शेतकरी बांधवांनो, नमस्कार. मी वैशाली. आज 31 ऑगस्ट, सकाळचे 9:30 वाजले आहेत. मान्सूनचा आस पुन्हा एकदा राज्याच्या जवळून जात असल्यामुळे हवामानात मोठे बदल अपेक्षित आहेत. येणारे 24 तास आपल्या शेतीसाठी नेमके कसे असतील, कुठे पावसाचा जोर वाढणार आहे आणि कुठे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे, याचा सविस्तर आणि अचूक आढावा घेऊया. सर्वात आधी पाहूया देशातील हवामान प्रणाली. सध्या राजस्थानवर चक्राकार वाऱ्यांची स्थिती असून महत्त्वाचं म्हणजे मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा आता राजस्थान आणि मध्य प्रदेश मार्गे थेट विदर्भाच्या जवळून बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारला आहे. यामुळे उत्तर भारतात जोरदार पाऊस सुरू असून त्याचा थेट परिणाम आता आपल्या राज्यावरही दिसणार आहे. आता पाहूया सकाळच्या सॅटेलाईट चित्रांनुसार राज्याची सद्यस्थिती. सकाळच्या ताज्या इमेजेंनुसार विदर्भातील अमरावतीच्या उत्तर भागात तसेच भंडारा आणि गोंदियाच्या काही भागांमध्ये पाऊस देणारे ढग दाटले आहेत. मराठवाड्यातील नांदेडच्याही एक दोन भागांमध्ये पावसाची शक्यता दिसत आहे. कोकण आणि घाटमाथ्यावरही हलक्या सरी देणारे ढग आहेत. मात्र राज्याच्या उर्वरित बहुतांश भागांमध्ये ढगाळ हवामान असले तरी सध्या पाऊस नाही. आता वळूयात सर्वात महत्त्वाच्या भागाकडे, म्हणजेच येत्या 24 तासांच्या सविस्तर अंदाजाकडे. विदर्भ, पावसाचा जोर सर्वाधिक. येत्या 24 तासांत विदर्भात पावसाचा जोर सर्वाधिक असणार आहे. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते मुसळधार स्वरूपाच्या सरी बरसण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी विशेष खबरदारी घेण्याचे आवाहन करण्यात येत आहे. मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र, मध्यम स्वरूपाचा पाऊस. विदर्भाचा उर्वरित भाग आणि मराठवाड्यातही पावसाची शक्यता आहे. अमरावती, बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. एक दोन ठिकाणी गडगडाटासह जोरदार सरींचीही शक्यता आहे. मात्र हा पाऊस सर्वदूर नसेल. त्यासोबतच सोलापूरचे उत्तर पूर्व भाग, बीड, अहमदनगरचा पूर्व भाग, धुळे, नंदुरबार आणि नाशिकच्या अतिपूर्वेकडील भागांमध्येही गडगडाटासह विखुरलेल्या स्वरूपात मध्यम सरींची शक्यता आहे. कोकण आणि घाटमाथा, सरींची शक्यता कायम. कोकण आणि घाटमाथ्यावर मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता कायम राहील. मुंबई आणि आसपासच्या परिसरात अधूनमधून हलक्या ते मध्यम सरी बरसतील, मात्र मुसळधार पावसाची शक्यता सध्या नाही. मध्य महाराष्ट्र, पावसाची उघडपी. याउलट मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम पट्ट्यात पावसाचा जोर कमी राहील. नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि अहमदनगरचा पश्चिम भाग या ठिकाणी मोठ्या पावसाची शक्यता नाही. झाला तरी तुरळक ठिकाणी एकदम हलक्या सरी बरसतील, त्यामुळे या भागांमध्ये सध्या विशेष पावसाचा अंदाज नाही. थोडक्यात अंदाज. थोडक्यात सांगायचं झालं तर येत्या 24 तासांत विदर्भात पावसाचा जोर सर्वाधिक असेल. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणातही पावसाची शक्यता आहे. मात्र मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागात पावसाची उघडपी राहील. तर हा होता आज सकाळचा सविस्तर हवामान अंदाज. हवामानातील प्रत्येक बदलाची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.